म्हणाला फळ्याला, खडू म्हणाला फळ्याला, छडीने शाळा सोडली की काय? खडू म्हणाला फळ्याला, छडीने शाळा सोडली की काय? हल्ली तिचा वर्गाला लागत नाही पाय. मित्रांनो, छडीचा उपयोगच राहिला नाही, छडीची भीतीच राहिली नाही, छडीची आवश्यकता बी राहिली नाही. कारण जिथं पालकच वर्गात येऊन सांगतात की माझ्या मुलाला येऊ दे ना येऊ दे, शिकू दे न शिकू दे, अजिबात शिक्षा करायची नाही. आपला काळ, पूर्वीचा काळ जरा वेगळा होता. स्वतः वडील येऊन म्हणायचे, माझ्या मुलाला मारा, कुठल्या पद्धतीची शिक्षा करा, पण माझा मुलगा शिकला पाहिजे. परवा तुम्हाला एका मास्तरावर kavita सांगितली, आता छडीवर थोडेसे दोन शब्द बोलतो. खडू म्हणाला फळ्याला, खडू म्हणाला फळ्याला, छडीने शाळा सोडली की काय? हल्ली तिचा वर्गाला लागत नाही पाय. मग फळा म्हणाला खडूला, मग फळा म्हणाला खडूला, परवा एका पोराला मास्तरानं छडीनं मारलं, परवा एका पोराला मास्तरानं छडीनं मारलं. काय सांगतो वेड्या, त्याच्यावरच <clears throat> मंत्रालयात अधिवेशन भरलं. तेव्हापासून हातात छडी नसते, नुसतं पुस्तकच असते. तेव्हापासून छडी नसते, नुसतं पुस्तकच असते. मास्तरी बी आता वकिलासारखंच दिसते. त्या छडीचा उपयोगच राहिला नाही. त्याला दहशत निर्माण झाली, त्याला भीतीच म्हणजे ते मास्तरच्या मनात निर्माण झाली. त्या छडीची भीतीच मास्तरच्या मनात झाली, विद्यार्थ्याच्या मनातली गेली आणि मास्तरच्या मनात झाली. वर्गात असतो धिंगाणा, वर्गात असतो धिंगाणा, शांत कोणीच नसते. वर्गात असतो धिंगाणा, शांत कोणीच नसते. समजावता समजावता पोरांना मास्तरच शांत बसते. मग आता तुम्ही सांगा, जे भीतीच नाही, मुलाच्या मनात दहशत नाही, छडी नाही, तर मास्तरचं ऐकणारच कोण? मास्तराला झाली शिक्षा, मास्तराला झाली शिक्षा, छडीला वर्गाबाहेर काढली. मास्तराला झाली शिक्षा, छडीला वर्गाबाहेर काढली. जाता जाता छडीनं मास्तराचीच खोड मोडली, मास्तराचीच खोड मोडली. धन्यवाद.